प्रकाशित केलेले आहेत. तर कादंबरीच्या या विषयानंतर मी आदरणीय संगीता मॅडम यांना विनंती करतो की तुम्ही याकडे कसं बघता, साहित्याच्या प्रांतातला बुलढाणा जिल्हा.
सर्वांना प्रथम नमस्कार. आपण बुलढाणा जिल्ह्याचा जर इतिहास बघितला तर सगळ्या बऱ्याचशा अशा गोष्टी आहेत, चरित्र असेल, परत नाटक असेल, आद्य स्त्री निबंधकार ताराबाई शिंदे असतील, अशा आद्यत्वाचा मान आपल्या बुलढाणा जिल्ह्याला मिळालेला आहे. आणि समकालीन साहित्याच्या दृष्टिकोनातून जर आपण आज विचार केला तर समकालीन साहित्य म्हणजेच सम आणि समांतर चाललेलं हे साहित्य म्हणजेच आपण या काळामध्ये जे जगतो आहोत त्या काळामध्ये, परंतु एका बिंदूपासून सुरू झालेलं साहित्य म्हणजे साधारणतः आपण 1945 नंतर जे साहित्य निर्माण झालेलं आहे त्याला समकालीन साहित्य असं म्हणतो. आणि या समकालीन साहित्यामध्ये वेगवेगळे प्रवाह म्हणजे 1945चा प्रवाह असेल, त्यानंतर 1960चा प्रवाह आहे, त्यानंतर 1990 नंतरचा वेगळा प्रवाह आहे. म्हणजे जसं आपल्या या समाजामध्ये जीवन जगत असताना जे वेगवेगळे आयाम वगैरे बदलतात त्याच पद्धतीनं प्रेरणा आणि प्रवृत्ती ह्या साहित्यातून सुद्धा आपण त्या घेऊन साहित्यामध्ये सुद्धा हे प्रवाह बदलताना दिसतात. तर या समकालीन साहित्यामध्ये नाटकाच्या बाबतीत मी सांगेल की आपल्या बुलढाणा जिल्ह्याचा एक म्हणजे सांस्कृतिक महत्त्व आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की आपला बुलढाणा जिल्हा या बाबतीत फार महत्त्वाचं कार्य करतो. आणि नाटकाच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक मोठी परंपरा आपल्या बुलढाणा जिल्ह्यातून आलेली आहे. सुरुवातीलाच हिराबाई पेंढेकर ह्या आद्य स्त्री लेखिका असतील किंवा श्रीपाद कृष्ण कोल्हटकर यांच्यापासून आपण जर विचार केला तर त्याच्यामुळेच की काय ही परंपरा समृद्ध झालेली आपल्याला पाहायला मिळते. आणि समकालीन साहित्याच्या विचार करत असताना सुरुवातीच्या काळामध्ये आदरणीय कैलासवासी कुल्ली सर किंवा काटीकर सर असतील या त्यांच्या काळामध्ये या नाटकाला खूप गती मिळाली. आणि त्यानंतर आताचं जर आपण विचारात घेतलं तर सकाळीच आपल्याला मुक्ताताईंनी सांगितलं की आता आपल्या बुलढाण्याचेच नाटककार दिग्दर्शक आणि त्यांनी आपलं हे नाटक जे आहे तर ते दिल्लीपर्यंत पोहोचलेलं आहे. म्हणजे हे आपल्या बुलढाण्याच्या मातीचा सन्मान आहे. त्यानंतर आताच आपल्यामध्ये बसलेले रवींद्र इंगळे सर, चावरेकर सर यांच्या जर तुम्ही नाटक बघितलं तर अतिशय उत्कृष्ट अशी नाट्यरचना आणि त्यांनी लिहिलेले नाटकं जे आहेत तर पिंडस्पर्श असेल, ग्लोबलायझेशन असेल, सूड, सबभूमी गोपालकी, हे जे त्यांचे एकापेक्षा एक उत्कृष्ट अशी नाटकं की जे आज राज्य पातळीवर जात आहेत. आणि त्यामुळे नक्कीच आपल्या बुलढाणा जिल्ह्यातली जी नाट्य परंपरा आहे ही नाट्य परंपरा या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये एक गाजावाजा त्याचा आहे आणि नावलौकिक आहे असं मला वाटते. त्यानंतर इतरांचेही नावं आपले शशिकांत इंगळे सर आहेत, कितीतरी जणांची नावं आज इथे आपण वेळेच्या अभावी नावांचाही उल्लेख करू शकत नाही, परंतु ही नाट्य परंपरा मात्र मी एवढंच सांगेल की बुलढाणा जिल्ह्यामध्ये चालू असलेली नाट्य परंपरा आणि सुरुवातीपासून चालू असलेली नाट्य परंपरा हिने महाराष्ट्रामध्ये एक मोठा नावलौकिक मिळवलेला आहे.